हॅलो, Vaishalis Recipe या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
नमस्कार, वैशालीज रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत स्टार्टर्स मधला सर्वांचा आवडता इंडो चायनीज प्रकार चिली पनीर. एरवी आपण हॉटेलमध्ये जाऊन तर चिली पनीर नेहमीच खातो, पण आज घरी कसा बनवायचा ते आपण पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला लगेच सुरुवात करूया. यासाठी आपल्याला लागणार आहे 300 ग्रॅम पनीर. हे घरी बनवलेलं पनीर आहे. याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत आधी शेअर केलेला आहे. 1 टेबलस्पून मैदा, पाव टीस्पून मिरपूड, अर्धा टीस्पून मीठ आणि 1.5 टीस्पून अद्रक लसणाची पेस्ट. आधी एका बाउलमध्ये पनीर घ्यायचं आहे, त्यात आता मिरपूड घालूया, एक मीठ घालायचं आहे आणि हे अद्रक लसणाची पेस्ट घालायची आहे आणि हे सगळं व्यवस्थित हलकं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. आता छान मिक्स करून घेतलंय तर मैदा घालूया आणि याला हलकं परत सर्व एकत्र करायचं आहे. असं थोडं टॉस करून घेऊया, म्हणजे जे आपण अद्रक, मिरपूड आणि मीठ लावलंय ते छान आत चिकटून राहील, मैद्यामुळे बाइंडिंग होईल चांगलं. आणि आता हे एक 10 मिनिटासाठी असंच ठेवूया. आता आपण पनीर तळण्यासाठी बॅटर करणार आहोत, तर त्यासाठी आपल्याला लागेल 3 टेबलस्पून मैदा, 1.5 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर आणि पाव टीस्पून मीठ. एका बाउलमध्ये मैदा घालूया, कॉर्नफ्लॉवर आणि मीठ घालून मिक्स करायचं आहे आणि आता पाणी घालून पातळ बॅटर तयार करायचं आहे. तर आपलं हे असं बॅटर आता तयार आहे. इथे मी कढईत तेल पण तापत ठेवलं आहे. तर आता हे पनीर आपल्याला यामध्ये कोट करून तळायचे आहे.
आता याला आपल्याला लाईट गोल्डन कलर येईपर्यंत तळायचं आहे. आता हे झालेले आहेत तर काढून घेऊया. आणि आता असेच सर्व तळून घ्यायचे आहेत. पनीर तळून रेडी आहेत. आता आपण चिली पनीरसाठी सॉस घालून ग्रेव्ही करणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला लागेल 2 कांदे, 1 सिमला मिरची, इथे तुम्ही लाल किंवा पिवळी सिमला मिरची पण वापरू शकता, 3 हिरव्या मिरच्या, पातीचा कांदा बारीक चिरून घेतला आहे, कांद्याची पात पण बारीक चिरून घेतली आहे, 1 चमचा लसूण बारीक चिरून घेतला आहे, 1 चमचा अद्रक पण बारीक काप करून घेतलेत, 1 टेबलस्पून टमाट्याचा सॉस घेतला आहे, 1 tablespoon soya sauce, 1 tablespoon red chilli sauce, इथे तुम्ही ग्रीन चिली सॉस पण वापरू शकता, 1 टीस्पून व्हिनेगर, पाव टीस्पून मिरपूड आणि मीठ. आता आपण कांदा आणि सिमला मिरची कट करून घेणार आहोत. या चायनीज डिशमध्ये भाज्यांचं कटिंग थोडं वेगळं असतं. आधी कांदा कट करूया आणि अशा पाकळ्या वेगळ्या करून घ्यायच्या आहेत. हा वरचा भाग घ्यायचा नाही. आणि कांदा कट करून घेतलाय. आता आपण सिमला मिरची कट करूया. आधी मी यातलं सगळं आतलं काढून घेतलंय. तर आता ह्याचे चौकोन तुकडे करायचे आहेत असे. सिमला मिरची कट करून झाली आहे. आता ही मिरची कट करायची आहे, असे क्रॉसमध्ये कट करायचे.
तर ही पण आपण कट करून घेतली आहे. आता भाज्यांचं कटिंग झालेलं आहे, तर आपल्याला आता ग्रेव्ही करायची आहे. कढई गॅसवर तापत ठेवली आहे, तर आधी तेल घालूया. एक 1.5 चमचा तेल घेतलंय. तेल थोडं गरम झालं की लगेच अद्रक लसणाचे तुकडे घालायचे आणि याला एक अर्धा मिनिटच फ्राय करायचंय. आता पातीचा कांदा घालूया. तर यामध्ये कांदा घालूया. लगेच मिरची घालायची आहे आणि हे सर्व हाय फ्लेमवरच करायचं आहे, कारण चायनीज डिश नेहमी हाय फ्लेमवरच करतात. त्याला म्हणजे स्मोकी छान फ्लेवर येतो आणि भाज्याचा क्रंचीनेस तसाच राहतो. आता कांदा आणि सिमला मिरचीचा थोडा रंग बदलला आहे, तर यामध्ये आता सगळे सॉस घालूया. आता थोडा गॅस कमी करायचा आहे. आधी tomato sauce, red chilli sauce, soya sauce हे सर्व एकदा हलवून यात मिरपूड घालूया. मीठ अगदी थोडं लागेल, कारण सगळ्या सॉसमध्ये मीठ असतं. थोडंसं हलवून आता विनेगर घालूया. आता आपण कॉर्नफ्लॉवरची पेस्ट करणार आहोत. तर इथे मी 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घेतला आहे. यामध्ये 4 चमचे पाणी घालूया आणि ह्याला छान मिक्स करून घ्यायचंय. आणि आता ही पेस्ट यामध्ये घालायची आहे, म्हणजे त्याला थोडासा थिकनेस येईल ग्रेव्हीला. जर तुम्हाला ग्रेव्ही जास्त पाहिजे असेल तर मग थोडी पेस्ट जास्त करून टाकायची. आता ह्याला छान परतून घ्यायचं, एकच मिनिट परतायचं आहे.
आता ग्रेव्ही तयार झाली आहे, तर यात पनीर घालूया आणि सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, म्हणजे हे सगळे सॉसेस पनीरला व्यवस्थित कोट होतील. आता एक मिनटं हलवून आता शेवटी कांद्याची पात घालूया. थोडंसं मिक्स करून गॅस बंद करायचा आहे आणि एका बाउलमध्ये हे काढून घेऊया. आपलं चिली पनीर तयार आहे. खूप छान कलरफुल दिसतंय. तर हे तुम्ही चिली पनीर जरूर बनवा. तुमच्या घरी जर एखादी छोटी पार्टी असेल आणि तुम्हाला बनवायचं असेल तर तुम्ही आधी पनीर तळून घेऊ शकता आणि वेळेवर हे ग्रेव्हीमध्ये घालून गरम गरम सर्व पण करू शकता, कारण ग्रेव्ही बनवायला फारसा वेळ लागत नाही, एक 4 ते 5 मिनिटात ग्रेव्ही तयार होते. तर हे तुम्ही जरूर ट्राय करा आणि कशी वाटली रेसिपी ते पण मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.